मिरज पंढरपूर रोडवर अवैध पान मसाला गुटख्यावर कारवाई, चार चाकीसह 4.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. मिरज पंढरपूर रोडवर डीमार्टजवळ पान मसाला गुटखा आणि सुगंधित तंबाखूची वाहतूक मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून पकडण्यात आली.
सदर मार्गावर अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिरज शहर पोलिसांचे गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. मंगळवारी रात्रीच्या दरम्यान एका चारचाकीतून ही अवैध वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी कारचा चालक पाठीमागील बाजूस पांढऱ्या रंगाची पोती भरून घेऊन जाताना दिसला. संशय आल्याने त्या कारचा पाठलाग करून कार अडवली. त्या कारची तपासणी केली असता कारच्या पाठीमागील हौद्यात व डिक्कीत ठेवलेल्या एकूण लहान मोठ्या 25 पोत्यांमध्ये प्रतिबंधित पान मसाला, गुटखा, सुगंधी तंबाखू असा एकूण 95,000 रुपये किमतीचा माल पकडला. त्याच्या वाहतुकीसाठी वापरलेली मारुती Suzuki car number MH 03 BE 9668 असा एकूण 4,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. कार चालक संभाजी मोहन दोडके, वय 43, राहणारे चिंचणी वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली याला ताब्यात घेतले. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Annasaheb Gadekar, police head constable Nilesh Kadam, Zakir Hussain Kazi, Prithvi Kamble, Rajesh Gawali, Swapnil Naikode, Deepak Parit यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.